अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री गुरु दत्त.
सर्व स्वामी भक्तांना आणि देव माझाच्या सर्व आमच्या प्रेक्षकांना मी या ठिकाणी नमस्कार करते. आणि आज आता आपण चिंचवड गावातील काशीधाम मंगल कार्यालयामध्ये आलो आहोत आणि आजचा दिवस विशेष आहे, कारण या ठिकाणी नगरस्थित दत्त देवस्थान, या दत्त देवस्थानाच्या जी सत्संग मंडळं आहेत आमच्या ह्या परिसरातील, पिंपरी चिंचवड परिसरातील, त्या सगळ्या सत्संग मंडळाची जी सेवेकरी आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत. गुरुदेवांचं या ठिकाणी अधिष्ठान आहे. आणि आज या ठिकाणी मी एक विशेष अतिथी यांना आपण आमंत्रित केलेलं आहे, ते म्हणजे प्रसन्ना कुलकर्णी. आणि प्रसन्ना कुलकर्णींचं विशेष असे आहे की त्यांना सद्गुरूंचा सहवास 10 वर्ष लाभला आणि कसं असतं, प्रत्यक्ष सद्गुरूंची सेवा यांना करायला मिळालेली आहे. तेव्हा आजच्या या पॉडकास्टमध्ये मी प्रसन्न कुलकर्णी यांचं स्वागत करते. नमस्कार काका.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्कार नमस्कार. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराज की जय.
सरस्वती सद्गुरू महाराज की जय. सद्गुरूंना वंदन करून काका तुमचं आजच्या या पॉडकास्टमध्ये मी स्वागत करते.
अगदी अगदी अगदी.
आणि तुम्हाला पहिलाच प्रश्न असा मी विचारते की तुम्ही स्वतःविषयी थोडक्यात आम्हाला परिचय आधी करून द्या.
मी प्रसन्न दत्त कुलकर्णी. माझं मूळ गाव पेमगिरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
हा
सध्या मी संगमनेर नगर जिल्ह्यातीलच संगमनेर येथे वास्तव्यास असून पेमगिरी येथे माझी शेती आहे.
हा बर बर
माझा लहानपणा म्हणजे सांगायचं असं की मी लहानपणापासूनच पेमगिरी येथे माझ्या वास्तव्यास होतो गावात माझ्या. इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत आमच्या पेमगिरी गावात, पेमगिरी गाव कोकणातलं एकदम छोट्या गावासारखं आहे.
बर बर
नगर जिल्ह्यात असलं तरी ते म्हणजे ठाणे जिल्ह्याच्या बॉर्डरवर आहे.
बर.
तर तिथं माझं शिक्षण वगैरे सातवीपर्यंत तिथं झालं. माझे वडील, मी, माझी आई आणि माझी बहीण आम्ही असे तिथं राहत असू.
हम्म हम्म हम्म
आणि त्यानंतर माझी सातवी आठ सहावी सातवी झाल्यानंतर आठवीला कुठं जायचं पुढे शिक्षणासाठी, आमची तिथं सोय नव्हती.
हम्म बर
नगरला माझे मामा असत, कुकडे हे माझे मामा, ते कुकडेवाड्यात सद्गुरूचं वास्तव्यास होते.
बर. अरे वा. हो.
त्यावेळेला सद्गुरू वास्तव्यात असताना एक थोडंसं अगोदर कसं झालं की मग वडिलांनी असं ठरवलं की कुकड्यांच्याकडे मामाकडे मला शिकायला पाठवावं.
हम्म हम्म
मग त्यावेळेस त्याच्या अगोदर वडिलांनी मला सांगितलं होतं की तू नगरला जा, नगरला कुकडेवाड्यामध्ये एक मुलगा आलेला आहे, महान सत्पुरुष मुलगा आलेला आहे, पहाटे उठतो, पहाट म्हणजे उत्तर रात्री नंतर 3:30 नंतर ब्राह्ममुहूर्तावर स्नान वगैरे करून पूजा अर्चा गुरुचरित्र पारायण आणि असं त्याचं नित्यक्रम चालू असतं.
हा ब्राह्ममुहूर्तावर. हा
तर मला त्या दृष्टीने उत्सुकता लागली की आता आपणही जायला.
हा बर.
मग मी हो म्हणालो की हे एक माझा टार्गेट होतं म्हणा, तुम्हाला मी अगदी स्पष्ट सांगतो.
हा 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 <laughs> बर बर.
मग की आता आपल्याला देव का का उत्सुकता अशी हे लागल्यामुळं मी मग मी वडिलांनी मला नगरला आणून शिक्षणासाठी सोडलं.
हा. बर.
मग खाली माझे मामा राहत असत.
बर.
मग कोकडेवाडा 2-3 मजली वाडा असत.
हा.
मग दुसऱ्या मजल्यावर गुरुदेवांची एक खोली होती छोटीशी अशी 10 बाय 15ची.
बर बर.
त्या खोलीत गुरुदेव. मग आम्ही महा उत्सुकतेपोटी मी दर्शनाला गेलो.
हा.
मग असं असं म्हणजे मग माझा मावे भावानी माझा परिचय करून दिला की हे असा असा दत्ता, माझं नाव दत्ता, प्रसन्न दत्त असं माझं नाव, का कोणाला माहिती, पण माझा दत्त जयंतीचाच जन्मदिन असल्यामुळं प्रसन्न दत्त असं आमच्या वडिलांनी आणि आईनी असं माझं नाव ठेवलं.
हम्म हम्म हम्म. अरे वा. हा हा हा. हा. बर बर. बर बर.
सांगायचा महत्त्वाचा मुद्दा असा की महाराजांच्या दर्शनाला गेल्यानंतर मी त्यावेळेला नुकताच 7वी पास जरी झालेलो असलो तरी ते अलौकिक तेज आणि हे पाहून मी चकितच झालो.
हा हा हा. तेज तेज बघून, हा हा. बरोबर.
आणि मग दर्शन तर झालं, मग मी असा विचार केला की आपण शाळा करू आणि देवाची सेवा काय होईल त्याप्रमाणे करू.
हा. बरोबर बरोबर.
त्या दृष्टीने मी पहिल्या दिवशी काय आरतीला गेलो नाही. मग तदनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शनाला गेल्यानंतर मग गुरुदेव सत काल संध्याकाळी काय केलंस बाळा तू?
हा हा हा
मी म्हटलं काही नाही, खाली होतो. मग म्हणे आपल्याकडे आरती असते संध्याकाळी 7 ते 7:45 पर्यंत आरती असते, त्यावेळेला आरतीला येत जा.
हा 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 हा.
मग मी आरतीला संध्याकाळी जायला लागलो नित्यक्रमाने.
हम्म. हा हा हा
शाळेत जाण्यापूर्वी दर्शनाला जात असता गुरुदेवांच्या चरणावर गेलो आणि नमस्कार केला आणि म्हटलं आजपासून मी इयत्ता 8वीमध्ये सोसायटी हायस्कूलला जा जा म्हणे, बरं व संध्याकाळी आरतीला ये बरं का म्हणे.
हा हा. <laughs> हा.
मग म्हणायला लागले मला दत्ता, ते दत्ता तू संध्याकाळी आरतीला ये. मी म्हटलं मग मी आरतीलाही नियमितपणे जायला लागलो आणि गुरुदेव शाळेत जाण्यापूर्वी गुरुदेवांचं दर्शन करायचं आणि शाळेत जायचं.
हम्म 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 हम्म.
एक दिवस असा असा उजाडला की गुरुदेव म्हणाले सकाळी काय करतोस रे तू, किती वाजता उठतोस?
हा
मग मी काय लवकर उठायचा विषय नसता, साधारण 7, 6:30, 7 वाजता उठणं व्हायचं.
हा हा.
मग ते माझ्याबरोबर उठणारच का रे, उठणारेच का रे?
अरे बापरे काका, खरंच तुमचं भाग्य हो, एवढ्या लहान वयामध्ये आपण म्हणतो ना गुरु अपैसा भेटे म्हणतात, तशी तशी गत झाली.
हो हो, मी आठवीतच. काय सांगायचं तुम्ही, काय हे सुभाषित वापरलं, गुरु अपैसा भेटे हे तर आहेच आहे, परंतु इतकी ती आपल्या भाग्य फार मोठं की स्वतः सद्गुरूंनी ते मला विचारावं एवढ्या लहान.
खरंच तुमचं भाग्य, गुरु अपैसा भेटे. बरोबर आहे. हो. हा, बरोबर आहे. आणि एवढ्या लहान वयामध्ये 12-13 वर्षांचं वय असेल तुमचं.
अरे अक्षरशः सहज तेवढंच तेवढंच तेवढं माझं अजून मला अजून आठवतं, मला ते अजून आठवतंय गुरुदेवांचं.
खरंच खरंच खरंच. आणि निरागस, निष्पास, निष्पाप एकदम. हा हा.
मग मला विचारण्यात आल्यावर मग मी काय नाही थोडंच म्हणतोय.
हो, हो.
मग होय 3:30 वाजता उठावं लागेल तुला सकाळी, हो उठणार का?
बरोबर आहे. अरे बापरे. हा हा हा.
उठणार. मग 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 तदनंतर मी 3:30 वाजता उठायला सुरुवात झाली माझ्या आयुष्यात.
अरे वा. हा
पुढचे मी 8वी नंतर जे सुरुवात केली ते MCom होईपर्यंत मी गुरुदेवांच्या सेवेत पहाटे 3:30 वाजता उठून गुरुदेवांना स्नानात गुरुदेव मग आम्ही मग ती क्रिया अशी असायची की गुरुदेवांनी हाक मारायची मला, दत्ता हो, अशी हाक मारली की मी खडबडून ते जवळच झोपायला सुरुवात केली मी.
वा वा वा. अरे वा. हा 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 हा
उन्हाळ्याचे दिवस, नुकतीच उन्हाळा होता, शाळा नुकतीच सुरू झाली ती जून महिना होता, पावसाचा काही विशेष प्रमाण नव्हतं, त्यामुळं आम्ही त्या गच्चीवरच झोपायचो.
हा हा हम्म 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 हम्म. हा.
गुरुदेव, गुरुदेवांची आई आणि मी झोपायला लागलो गुरुदेवाचे.
वा, काय भाग्य हो. हा.
महत्भाग्य, महत्भाग्य, त्याला तोड नाही, त्याला खरंच तोड नाही.
थोडंच नाही, खरंच नाही.
मग त्याच्यानंतर काय झालं की सांगायचा मुद्दा असा, अरे काय अनुभवांचं नुसतं शिदोरी आहे माझ्यापासून, काय सांगू तुम्हाला, पण मी ब्रीफ करतो तुम्हाला.
हा
मग त्याच्या मग त्यावेळेला रोज 3:30 वाजता गुरुदेवाने हाक मारली की बादली पाणी खाली आड होता नळाला, पहाटे 4 वाजता काही पाणी येत, 3:30-4ला पाणी येत नसतं, आड होता, पाणी आडाय, पाणी काढायची दोरी, ती छोटी बादली, मोठी बादली स्नानाची, ती छोटी बादली स्नानाला मोठ्या बादलीत घ्यायची, कंदील घ्यायचा आणि सकाळचं 3:30चा अंधार, आणि आम्ही खाली उतरून जिन्याने उतरून कुकडेवाड्यामध्ये मोठा आड आहे, तिथं पाणी, तिथं सतत पाणी असायचं, तिथं मग आम्ही पाणी गुरुदेवाने मग कसं काय कसं व्हायचं, मग पाठीमागच्या बाजूनीच तिथे एक मैदान होतं छोटंसं, ते कुकड्यांचंच होतं, त्याला बाग असं म्हटलं जायचं.
हा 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 हा. अरे बापरे, हो, अंधार असणार सकाळी. हा हा. हो, 3:30 हा. बरं. गुरुदेवांसाठी पाणी काढून ठेवायचं. हा. हम्म. हा हा हा.
मग त्या बागेतनं पुढे पुढं मग गुरुजी शौचविधीसाठी गुरुजी महाराज, क्षमस्व, महाराज याला जायचे तिथे, तिथं ठिकाण होतं, तिथं जायचे.
बर बर बर. हा हा. हम्म
मग तोपर्यंत मग मी गुरुदेवांसाठी पाणी काढून ठेवायचं. सुरुवातीला काय झालं की गुरुदेवांचं धोतर धुवायचं असतं, तर वस्त्र हे काय मला पहिल्या दिवशी काही कळलं नाही, मी पण काय धुतलं का काय नाही, धुतलं का माझं वस्त्र असं म्हणून हे केलं.
हम्म. हा हा हा
मग नंतर काय झालं, मग मग मी म्हटलं मला माहीत नव्हतं गुरुदेव. मग सुरुवात झाली, गुरुदेव निघाले की 3:30 वाजता मी बादल्या काढायच्या. मग पहिल्यांदा गुरुदेवांचं वस्त्र धुवायचं, ते वस्त्र धुवून पिळून ठेवलं, पिळून ठेवायचं, लक्षात घ्या बरं का.
हा हा हा
मग गुरुदेव आले स्नानाला की गुरुदेव पाय धुवायचे पहिल्यांदा, मग मुखमार्जन करायचे.
हा हा हा
मग तिथं दगड होता असा बसायला, अक्षरशः साक्षात मला समोर आलेलं आहे बरं का ते, तुम्हाला म्हणून मी दिसतो मी तसंच जिवंत आहे, जिवंत वाटतंय ना तसं व्यवस्थित माझं सांगणं.
हा हा हा. हो हो, नाही आणि तुम्ही सांगतायत आम्हाला दिसतंय डोळ्यासमोर सगळे. खरंच एवढं जिवंत वाटतंय तुम्ही सांगताय तेव्हा. हम्म, हम्म, हम्म. अगदी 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 अगदी.
त्या मग नंतर काय झालं, मग मी आडाचं पाणी जे काढायला लागलो मग जितक्या बादल्या गुरुदेवांना लागतील तितक्या बादल्या काढायच्या मस्त. त्या आडाला इतकं स्वच्छ आणि चांगलं पाणी होतं. आणि मग का योगायोग असं, तो जुना मोठा वाडा आहे, 500 वर्षापूर्वीचा वाडा, कुकड्यांचा तो वाडा,
हो हो हो.
ऐतिहासिक. मग ते पाणी काढणं, मग ते जी पिळी पिळा गुरुदेवांच्या असं वस्त्राचा जो पिळा करून ठेवलेला असायचा, त्याच्यावर गुरुदेव स्वतःच्या हाताने एक बादली करून ते शुद्धीकरण करून झालं, पिळा ठेवून दे, त्याला आपण नाही हात लावायचा.
हा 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 हा. हात नाही लावायचा. हा हा.
हो, मग ते तो गुरुदेव खांद्यावर घेणार आणि हो, आणि एक नेलेलं ओले त्यांनी गुरुदेव वर येणार जिनेनी चढून.
अरे वा. बर
आणि मग त्या 5 10 बाय 10च्या खोलीमध्ये गुरुदेव वस्त्र सोळं नेसणार, पूजेला बसणार. मग पूजेला बसल्यानंतर मग आजी म्हणजे गुरुदेवांच्या मातोश्री, त्यांना आम्ही सगळे आजी म्हणत असो.
बर
तर मग आजी जागा व्हायच्या, मग त्यांचं सगळं जायचं. मग एक सांगायचं, एक आमच्याकडे एक असा स्टोव होता, हो, आवाज न करणारा जाळीचा स्टोव पूर्वी असायचा बा.
बर. हा. काका, साधारण किती सालची गोष्ट आहे ही?
अरे बापरे, आता मी साल सांगायचं जर विषय झाला ना, 62. मी आता तुम्हाला सांगतो, मला गुरुदेवांचा सहवासात मी वयाच्या आठवीमध्ये 12-13व्या वर्षी होतो.
12-13 वर्षी.
हो, 12-13 वर्षी.
हा,
आता ते साल सांगायचं झालं ते आठवू का थोडंसं?
नाही काय हरकत नाही, नंतर सांगितलं तरी चालेल साल आपल्याला.
नाही, आणि स्टोवचा प्रसंग.
आपण पुढे कंटिन्यू करू. हा, स्टोवचा प्रसंग सांगा.
मग ते आम्ही दूध आणलेलं असायचं आदल्या दिवशी, मग ते दूध एका कोनाड्यात ठेवायचं, दूध स्टोव वगैरे.
हा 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 हा.
मग दूध तापवायचं. दूध तापवून झालं की गुरुदेवांना दूध द्यायचं, आजींना दूध द्यायचं, मी त्याच्यातलं घोटभर दूध घ्यायचं, मजा, तो आनंद काही यायचा.
अरे वा, अरे वा. हा हा. खरंच खरंच.
हा हा. तदनंतर मग गुरुदेवाला अरे काय आता त्या 10 वर्षात इतक्या घटना ना, त्याला काही सीमा नाही. तुमचं एक हे पॉडकास्ट कधी संपणारच नाही, इतकं त्याला हे झालर आहेत, अनुभवांची झालर एवढी मोठी आहे ना, काय सांगू.
हो, बरोबर बरोबर. ते त्यातले काही काही चमकणारे हिरे सांगा ना, अजून एखादा अनुभव सांगा की तुम्हाला असं जाणवलं का की आपण ज्यांची सेवा करतो ही अलौकिक व्यक्ती आहे आणि
चमकणारे हिरे याचे सांगेन मी. हो आई, हो नाही, ते अगदी सुरुवातीला नाही जाणवलं बरं का, अगदी सुरुवातीला नाही जाणवलं की ते अलौकिक.
हा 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 हा.
आता सेवा आपल्याला गुरु आहेत आणि सेवेचा लाभ मिळाला आहे तर आपण सेवा करणारच आहोत, त्याबद्दल वादच नाही.
बरोबर. हो हो. बरोबर.
सेवा होत राहिली, दिवस जात राहिले. आणि एक दिवस असंच माझ्या मनाने घेतलं, गुरुदेवांना मी म्हणालो, गुरुदेव मग मी आपल्या चरणाशी थांबतो आणि
हा.
संन्यास घेतो, आपल्याबरोबर ब्रह्मचारी राहतो आणि आपल्या सेवेतच राहतो असं.
हो, बर, हा,
पण नियतीचा आणि गुरुदेवांची इच्छा काय और असते, वेगळी असते, आपल्याला माहिती नसतं, त्यांना सगळं माहिती असतं.
बरोबर,
बरं म्हणाले, मग केव्हा तू आता ते करणार आहेस असं.
हा हा,
मग मी आता दसऱ्याच्या वेळेला आपण शिलंगणाला जातो, मग ते आमची कोकणचे आमचे मामे बंधू वगैरे आम्ही सगळे शिलंगणाला जायचो.
हो हो हो, हम्म,
त्या दरम्यान गुरुदेव म्हणा, आज दसऱ्याचा दिवस आहे, ऐका बरं का मजा, की मजा आहे इंटरेस्ट.
हा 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 हा, हो
आज दसऱ्याचा दिवस, तू आज शिलंगणाला जाऊन आला की माझ्या दर्शनाला तू येशीलच.
हो हो हो,
मग मग मी म्हटलं येईलच, लवकरच जाऊन येतो. मग तू जाऊन ये. मग मग त्या दिवशी काय झालं, मला काही शिलंगणाहून येता येता आरती माझी चुकली. आरती चुकल्यामुळे मला फार हळूहळू वाटले, पण मी आलो, घाईघाई आलो आणि ठरलं होतं की गुरुदेवांचं दर्शन घ्यायचं आणि गुरुदेवांची परवानगी घेऊन आपण हा ब्रह्मचारी मार्गाला जायचं.
संन्यास घ्यायचा आता, संन्यास ब्रह्मचारी व्हायचं. हा,
संध्याकाळ गुरुदेव कधी 8:30ला दरवाजा, छोटासा दरवाजा त्या खोलीला, गुरुदेव कधीही 8:30ला त्यांनी दरवाजा बंद केला नाही, 8:45 वाजता ते दरवाजा बंद करायचे.
हम्म, हम्म,
त्या दिवशी 8:25ला दरवाजा बंद.
हा
तुम्हाला काय सांगू, ते म्हणाले मग मला तुला संन्यास नाही द्यायचा, ब्रह्मचारी नाही ठेवायचं. मी वाजवलं दार, गुरुदेव मला येऊ द्या, मला काय तुला नाही झेपणार ते, नको थांबू, तुझा सगळं माहिती, सगळं माहिती.
हा, गुरुदेवांना सगळं माहीत असतं आपलं पुढचं.
शक्ती अलौकिक, अलौकिक शक्ती.
बरोबर.
मला तसा माझी मला युनायटेड वेस्टर्न बँकेला मी नोकरीला लागलो.
मग तुम्ही तो विचार सोडून दिला, गुरुदेवांचा आज्ञा सेवा करत राहिला.
आता पर्याय नाही, गुरुदेवानी सांगितलं, मग सेवा करत राहिलो मी, पण तो विचार मग मी सोडून दिला.
हा
गुरुदेव
हा, मग गुरुदेवांनी तुम्हाला काही अशी उपासना वगैरे दिली सांगितली होती?
उपासना वगैरे म्हणजे काय करायचं आहे, आता उपासना वगैरे तुम्हाला मी सांगतो पुढे जाऊन की वेगळी उपासना आम्हाला सगळ्यांना जवळच्यांना काहीही हे करा असं, पण अमुक एक करा म्हणजे तुमचं कल्याण होईल असं गुरुदेव सगळ्यांना सांगायचं.
हम्म.
गुरुमंत्र देणे किंवा हे हा असा प्रकार काही गुरुदेवांपाशी नव्हता.
गंडा दोरा,
पण गुरुदेवांनी जे जे सांगितलं, जे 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 कोणी केलं ते त्यांना कल्याण झालं म्हणजे झालंच.
त्यांचं कल्याण झालं. खरंय खरंय.
अगदी तुम्हाला मी सांगतो. मग आरतीला जाणे, पहाटे उठणे, आणि मग काय झालं नंतर की साधारणपणे मग मी 8वी 9वी 10वी 11वी तर गेलो, 4 वर्ष झाले तेव्हा हा नित्यक्रम चालूच होता. मग 11वीत गेल्यानंतर आम्ही तसा शैक्षणिकदृष्ट्या हुशार होतो. मी जरा पेमगिरीसारख्या ग्रामीण भागात आलेलो असलो तरी मला नगरच्या सोसायटी हायस्कूलमध्ये प्रतितिशय हायस्कूलमध्ये मला ॲडमिशन मिळाली होती आणि ते हायस्कूलही मोठं होतं. तिथं मला चांगल्यापैकी 8वी ते 10वी मार्क पडले. 11वीला देखील मला प्रिलिमिनरी एक्झाम, पूर्वी प्रिलिमिनरी असायची, प्रिलिमिनरीपर्यंत चांगले मार्क पडले झालं.
हो हो,
आणि मग वार्षिक परीक्षा आली. वार्षिक परीक्षा आली 11वीची, तर मग गुरुदेव म्हणाले, बाबा रे चांगले पेपर लिही बरं का.
हा हा.
कारण सोसायटी हायस्कूलचे मुख्याध्यापक नगरकर म्हणून होते त्यावेळेला, ते गुरुदेवांकडे आले होते.
हा.
गुरुदेव म्हणे, तुमचा जो हा मुलगा आहे ना तुमच्याकडे सेवा करतो तो चांगला चमकणार आहे बरं का, बोर्डात यायची त्याला शक्यता आहे.
अरे वा.
पण काय कोणास ठाऊक, गुरुदेव मला परीक्षेच्या पहिल्या दिवशी म्हणाले, चांगली चांगली परीक्षा दे बरं का. म्हणजे गुरुदेव असं नेमकं का म्हणतात, चांगली परीक्षा दे बरं का आणि काळजी घे, आपल्याला मोठं व्हायचंय. मी परीक्षेला गेलो, एक दोन पेपर माझी बरी गेली. नंतर मी एका एका गणिताच्याच पेपरला मी मॅडम मी सांगतो ब्लँक झालो.
अरे बापरे.
जिथं मला 80-90% मार्क मिळत होते प्रिलिमपर्यंत, तिथं मी त्या गणिताच्या पेपरला ब्लँक झालो.
हो. अरे बाप.
एक दोन कसे तरी प्रश्न मला सुचले आणि मग मी लिहिले आणि घरी गुरुदेवांच्या दर्शनाला आल्यावर मी रडलो, गुरुदेव आज पेपर मला चांगला गेला नाही.
हा हा.
गुरुदेव मला वाटलंच होतं काहीतरी तू घोटाळा करणार म्हणून.
<laughs> बरोबर.
आणि तुम्हाला मी सांगतो, जो 80% वाला 84% वाला तो 42% आला.
अरे बापरे.
पण बरं, काही काही हरकत नाही म्हणे, तू काही नाराज होऊ नको.
हा
मग नंतर फार माझा मूड गेला मग तिथे.
हा हा.
पण गुरुदेवांची इच्छा होती, गुरुदेव आपलं कल्याण करणार. मी काय म्हणालो मग अशी, तुमची कुंडली बदलण्याची ताकद गुरुदेव ठेव.
बरोबर बरोबर. गुरुदेवांनी.
तुमच्या कुंडलीवर विश्वास नसेल तर कर्म बदलण्याची. गुरुदेव, मग मी गुरुदेवांच्या सेवेत राहिलोच. मग कॉलेजला गेलो, कॉमर्सला गेलो, BCom झालो, MCom झालो. ही नित्यसेवा माझी चालूच आहे.
चालूच होती. ब्राह्ममुहूर्तावर उठणं सगळं.
ब्रह्ममुहूर्तावर उठणे वगैरे हो, ते मला आयुष्याचं फार मोठी बेगमी आहे.
हो हो.
तुम्ही मला विचारलं तर खरं कुंडली, आपली कुंडलीच कुंडली बदललीच माझी त्यांनी,
प्रारब्ध बदलून जात असेल.
प्रारब्ध बदलण्याची क्षमता. मग तुम्हाला सांगतो, एक दिवस असा मी BCom MCom झाल्यानंतर असाच आम्ही मग काय झालं, मग दरम्यान 8वी 9वीमध्ये गेल्यानंतर गुरुदेव मग दुपारच्या वेळेला गुरुदेव भोजन घेऊन आले खाली, आजी आईंकडनं त्यांच्या खाली भोजन आईंकडे असायचं त्यांचं, खाली खालच्या खाली विनायकराव क्षीरसागर महाराजांचे थोरले बंधू राहायचे, त्यांच्याकडेच त्यांच्या आई राहायची.
हो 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 हो. हो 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 हो.
मग त्यांच्या मग भोजन गुरुदेवांची आरती झाली सकाळची की 12ची, की भोजनाला खाली जायचे, भोजन करून मग मला असं लक्षात, गुरुदेव म्हणे आता काय करतोयस रे तू? मग मला गुरुदेव भोजन करून आल्यानंतर गुरुदेव वामकुक्षीला जाईपर्यंत परत एकदा सहवासाचा लाभ सुरू झाला.
अरे वा.
हो, मग ते मला आठवतं. मग मी पण जेवण करून येऊन यायला लागलो तर मग गुरुदेव बरोबर 1:30 वाजता वामकुक्षीला जायचे, 1:30-2 वाजता. पण मग गुरुदेव बरोबर मग 3-3:30ला उठायला लागले. मग साधारणपणे ती वामकुक्षी सुरू व्हायच्या अगोदर साधारण मला 1 तास 1.5 तास परत सेवा मिळाली. मग त्यावेळेला आम्ही गुरुदेवांचं पत्रलेखन माझ्या हातून सुरू झालं.
अरे बापरे.
हो, साधकांना पत्र लिहायला सुरू, साधकांची पत्र यायची अडचणीची. मला फार मोठा हा आत्ता आठवलं, हे त्या सिक्वेन्समध्ये आत्ता आठवलं. मग त्या सेवेला सुरुवात झाली. मग पत्रलेखन करायचं आणि पत्र पाठवायचे. मग आम्ही स्वतः म्हणजे तिथं साधकांचे जे सेवा येईल ना त्याच्यातनंच आम्ही पोस्टकार्ड आणि इनलँड लेटर आणून, हो,
हा. हो, बरोबर. कार्ड आणायचं, इनलँड लेटर, स्टॅम्प असेल,
स्टॅम्प नाही, आम्ही इनलँड लेटरपर्यंत आंतरदेशीय पत्र आणि पोस्टकार्ड एवढ्यापर्यंत मग आमच्या यांनीच सुरू केलं.
पाकिट नव्हती. बर, पोस्ट कार्ड.
मग कितीतरी वर्ष माझ्याकडे आजही पत्र आहेत गुरुदेवांनी नंतर लिहिलेली.
अरे वा, अरे बाप.
हो, तुम्हाला मी ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर अशी विनंती करेन की तुम्हाला जर अजून जर गुरुदेवांच्याकडनं माझी सेवा ऐकायची असेल तर तुम्ही मग संगमनेरला येऊ शकाल का?
हा, हो, येऊ ना, नक्की येऊ. आणि तुम्हाला आणि आम्हालाही आनंद होईल, कारण की ती पत्र बघायला मिळतील आम्हाला, तो कुकडेवाडा बघता येईल आम्हाला.
खूपच आनंद होईल. अहो, पत्र आहेत माझ्याकडे तुम्हाला मी आता कुकडेवाडा तो नगरला आहे, मी राहायला संगमनेर.
अजून आहे ना कुकडेवाडा आहे नगरला आहे.
कुकडेवाडा आहे, कुकडेवाड्याचे मालक पण आहेत आज तिथे इथेच.
बर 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 बर.
हो,
नाही, पण कसं होतं की मनुष्याच्या आयुष्यामध्ये प्रत्यक्ष गुरुदेवांची सेवा करायला मिळणं, जसं समर्थ रामदास स्वामींची सेवा कल्याणाला करायला मिळाली, समर्थांनी सांगावं आणि कल्याणाने पटकन दिशी ते काम करावं.
अरे क्या बात. हो, ते नाही का शिवाजी महाराजांच्या वेळेला मग तब्येत बरी नाही तर मग काहीतरी हे आलं, मग दाराशी म्हणजे गडाच्या खाली कल्याण उभे होते म्हणे.
हो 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 हो.
माझ्या अंगावर आजही काटा आला.
आणि तो ते भाग्य तुम्हाला मिळालं, गुरुदेवांचा संपर्क आणि गुरुदेवांनी सांगावं, तुम्ही ऐकावं, ते करावं आणि एकदम बालवयामध्ये.
हो हो, आणि पत्र लिहायचं फार मजा, हो फार मजा. मग या मोहोळकर आहेत, मोहोळकर आज तर साधू गुरुतत्व आहेत ते, म्हणजे लोकांना ते दीक्षा देतात.
हो,
त्या मोहोळकरांना पत्र लिहायचं, याला पत्र लिहायचं, त्याला माणिक मिस्त्री म्हणून आमच्याकडे होते सेवेकरी राहुरी विद्यापीठाला, त्यांना पत्र, खूप जणांना माझ्या हातून मी पत्र लिहिली गुरुदेवांकडून.
बर, बरोबर. अरे वा.
हो, आणि मग नंतर मग गुरुदेवांनी मला कोणा हाती तरी लिहिली. मग ती पत्र गुरुदेवांनी नंतर मला लिहिलीच, पण ही पत्र माझ्या हातून खूप लिहिली गेली गुरुदेवांनी. आणि गुरुदेवांचे अनुभव मी सांगितलं ना, हे पहा गुरुदेवांनी सांगितलं की हे असं होणार, तसंच होणार, इतकं ते शक्ती होती भयंकर.
हा,
मग आम्हाला नंतर मग एक असा प्रसंग, असा एक प्रसंग नंतर आला माझ्या आयुष्यामध्ये. म्हणजे मी MCom झालो. हां, माझ्या बँकेच्या नोकरीचा एक प्रसंग सांग
सांगा सांगा.
तुम्हाला, तो अनुभव फार माझ्या गाठी जबरदस्त. मग मी असं उभा राहायचो, मग दुपारी 3:30 वाजता कोणी कोणी दर्शनाला यायचं. मग मी राहायला लागलो गुरुदेवांवर. शिक्षण का अक्षरशः दुय्यम झालं माझ्यासाठी, दुय्यम झालं. पण मी राहायचो बा. मग तेवढ्यात काय झालं, युनायटेड वेस्टर्न बँकेचे जनरल मॅनेजर PV Kulkarni साहेब म्हणून, प्रभाकर विश्वनाथ कुलकर्णी, ते गुरुदेवांचे दर्शनाला यायचे.
हा
ते शिष्य म्हणून त्यांना त्यांनी स्वतःला स्वीकारलं होतं. पण मग गुरुदेवांच्या PV कुलकर्णींची मिसेस आणि यांच्या चुलत्यांची मिसेस, यांचे रेंगेंचे रेंगे का दासा रेंगे म्हणून तुम्हाला माहिती असतील ना, दामोदर सावळाराम रेंगे म्हणून, ते त्यांची मिसेस या सख्या बहिणी.
हा, रेंगे काका, रेंगे काका. हो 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 हो
त्या दृष्टीने मग PV साहेब आणि PV Kulkarni साहेब तिथं दर्शनाला यायला लागले.
हो हो
मग PV Kulkarni साहेब जनरल मॅनेजरच होते. मग गुरुदेव सहज म्हणाले, काय मॅनेजर साहेब या बसा म्हणे.
हा
आणि आम्ही कसले मॅनेजर म्हणे, महाराज.
हा,
मग त्यांनी ओळखलं होतं महाराजांची शक्ती पॉवर. महाराज आपण मॅनेजर अहो म्हणे, एवढं सांगता तुम्ही असं तसं, ह्या माझ्या मुलाला नोकरीला लावून द्या ना.
बर.
ते म्हणे काय शिकलाय? मग म्हणे BCom पर्यंत तर सध्या त्याचं शिक्षण झालं. का रे तू BCom झालायस ना म्हणे. म्हटलं मी BCom झालेलो आणि MComला ॲडमिशन घेतलेली आहे. बरं म्हणे, बरं म्हणे. मग त्यांचा एक दिवस असाच गडबड झाली. एक दिवस गुरुदेव त्यांचा निरोप नगरला आला, कॉल आला, मग तोंडी बोलावून आलं. परीक्षा आहे बँकेची आणि औरंगाबाद होतो त्यावेळेस.
हो हो.
मग औरंगाबादला परीक्षेला बोलवलं होतं. मग कसली ती परीक्षा आणि कसलं काय, जनरल मॅनेजर साहेबांनी सांगितलं, गुरुदेवांनी ठरवलं आणि माझी मी परीक्षा वगैरे दिली, फॉर्मॅलिटी केली मी सगळी, सगळं झालं.
गुरुदेवांनीच ठरवलेलं सगळं. हा हा
पण मग मला नोकरी लागली. ते युनायटेड वेस्टर्नमध्ये पूर्ण वेळ मी गुरुदेवांच्या आज्ञेने, गुरुदेवांनी मला सांगितलं की कितीही मोठ्या नोकऱ्या आणि छोट्या छोट्या नोकऱ्या आल्या तरी तू त्या नोकऱ्या बदलू नकोस, ही माझ्या आशीर्वादाची नोकरी आहे. आणि मी शेवटपर्यंत युनायटेड वेस्टर्न बँकेला चतुर्थ श्रेणी अधिकारी होईपर्यंत मोठा 1 2 3 चतुर्थ 4 चौथी श्रेणी मला मिळेपर्यंत मी त्याच बँकेत राहिलो.
बापरे.
नंतर ती IDBI बँकेत विलीन झाली वगैरे वगैरे त्या गोष्टी, परंतु मी राहिलो बरेच. नंतर माझ्या नोकरीच्या कालावधीत तर एवढे जबरदस्त प्रसंग, त्या प्रसंगाला तर तोडच नाही. तुमचं पॉडकास्ट फाटून जाईल एवढ्या माझ्याकडे. मग आता माझं लग्न झालं, माझी नोकरी आहे सर.
आपले जे हा हा हा
हा, मग मी आता एक थोडासा वेगळ्या पद्धतीचा तुम्हाला शिकतो. कुकडेवाड्यात राहत होतो. कुकडेवाड्यातल्या माझे मामा, कुकडे माझे मामा, त्याच्यात माझे धाकटे मामा म्हणजे दिगंबर दामोदर कुकडे, ते डिस्ट्रिक्ट ऑडिटर होते लोकल फंड अकाउंट्सकडे, आणि ते निळ्या ठिकाणी त्यांची बदली असायची.
हो.
त्यांना 4 मुली आणि 2 मुलं, त्यांना 6 अपत्यपैकी.
हम्म, हम्म,
मग तिथं मी BCom झाल्यानंतर नोकरीला लागल्यानंतर तरी माझ्या ज्या मामी होत्या का, इंदिरा मामी कुकडे, इंदिराबाई कुकडे म्हणून त्यांना म्हणायचो आपण, तर त्यांना ज्या त्यांचं माझ्यावर आईसारखं प्रेम.
हम्म, हम्म.
आता तुमच्या लक्षात येत असेल का, मी पेमगिरी सोडल्यानंतर जवळजवळ पेमगिरीला अगदी सुट्टीतच जायचो, काय 8-15 दिवस जायचो.
हो.
नंतर मी नगरलाच गुरुदेवांच्या सहवासातच काढले सगळे. सुट्टीत देखील माझं जाणं कमी व्हायचं, तुम्हाला सांगतो. मग त्यावेळेला कसं झालं, अरे काय, मग त्यावेळेला मग नोकरीला वगैरे लागलो आणि लग्नाला मुली वगैरे पाहत असताना माझ्या मामी
सद्गुरू माऊली जवळ असल्यावर. <laughs> हा
मामी मी आम्ही मुली पाहायला जायचो.
हा
ही करायची, ती करायची, ती करायची. गुरुदेवांना सांगायचो वरती की आज ही दत्तनी ही मुलगी पाहिली, गुरुदेव ही मुलगी पाहिली. असंच मग त्याच्यानंतर मग काय झालं माहिती आहे का, 1973 साल उजाडल्यावर गुरुदेव नवीन आश्रमात राहायला गेले. मी तो सिक्वेन्स नंतर वेळ प्रसंगी सांगेन, पण नवीन मग एक मग मी मुली पाहत असताना असंच गुरुदेवांनी सांगितलं, आओ म्हणे इंदिरा काकू म्हणायची ते माझ्या मामींना, इंदिरा काकू तुम्ही मुली दत्तासाठी पाहताय ना, मग तुमची ही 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 मुलगी दत्ताला देऊन टाका.
हो, बर. हो. बापरे, म्हणजे गुरुदेवाने ती मुलगी बघितलेली नव्हती.
नाही, ती गुरुदेवांच्या खांद्यावर खेळलेली.
बर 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 बर.
अरे ती कुकड्यांचीच मुलगी ना,
अच्छा अच्छा, बर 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 बर. म्हणजे
इंदिरा मामींची 2 नंबरची मुलगी ही सरोज कुलकर्णी म्हणून, सरोज कुकडे त्यावेळची ती
बर बर. अच्छा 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 अच्छा. बर बर बर. म्हणजे आत्या घरी सून झाली ती.
आत्या घरी सूनच झाली ती.
हा, आलं लक्षात, आलं लक्षात. हा
आत्या घरी सून नसते पण झाली, गुरुदेवाच्या आज्ञेने झाली.
हो, झाली. आज्ञेने झाली.
गुरुदेवांनी ठरवलं की ही दत्ताला चालेल आणि किंवा काय असेल, पण मग ते गुरुदेवाने सांगितलं तुम्ही एक तिचा नंबर 2.
हा
आता गडबड अशी सुरू झाली की थोरली म्हणाय, थोरलीलाही वाटलं मग आता काय वाटलं असेल ते हा तिचं व्हायचं.
हा. तिचं व्हायचं असे व्हायचं होतं ना लग्न. हम्म.
पण गुरुदेवांनी आज्ञा झाल्यानंतर इंदिरा मामींनी मुली पाहणं वगैरे बंद रे बाबा म्हणे, तुला ही सरोजा दिली, सरोजिनी तिचं नाव.
हा. बर.
मग माझं लग्न झालं. तो एक फार मोठा गुरुदेवांच्या आज्ञेचा तो एक फार मोठा अनुभव आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो. मग माझं लग्न झालं वगैरे सगळं झालं. मग गुरुदेवांच्या कृपेने सरोजाला आणि मला, आम्हाला मुलगा झाला. तो मुलगा व्हायच्या अगोदरचा अनुभव देखील हे इतका भारी अनुभव येतो, तुम्हाला मी सांगतो. सरोजाचं ज्यावेळेला मी त्यावेळेला बँक युनायटेड वेस्टर्न बँकेच्या ऑडिट डिपार्टमेंटला, माझ्या त्याच बँकेत ऑडिट डिपार्टमेंटला गेलो होतो आणि मग माझं दिल्ली परिसरात मी ऑडिट करत असताना मी दिल्लीतच होतो त्यावेळेला आणि इकडे सरोज बाळंत होऊन तिला मुलगा झाला.
हो.
पण त्याच्या अगोदरची एक किस्सा सांगतो तुम्हाला, तो सगळ्यांना माहिती, तो किस्सा फार महत्त्वाचा आहे. कसं झालं, सरोजाचं पोट दुखायचं थांबेना, दुखणं थांबेना तिचं. 12 तास झाले, 13 तास झाले, 30 तास तिचं पोट दुखत.
बापरे. बापरे.
मग ते नैसर्गिकच हे करायचं असल्यामुळं तुम्हाला सांगतो. मग तिची थोरली बहीण साधना म्हणून आणि तिची मैत्रीण तवले विद्या तवले म्हणून, या ते दोघी जण मग त्यावेळेला महाराज मठात आले होते. मग त्या दोघी जणी मठामध्ये भस्म आणि तीर्थ न्यायला आले की सरोजाचं काही पोट दुखणं थांबत नाही आहे.
हा. थांबत नाही.
तुम्हाला सांगतो त्यावेळेला का ग म्हणे, का ग आलं यावेळी, संध्याकाळची वेळ होती, प्रदोष समयीची वेळ होती. आणि का ग म्हणे, का आला तुम्ही, सरोजासाठी आला ना? अगं वेड्यानो, हे जा घेऊन भस्म आणि तीर्थ आणि मला मुलगा झाल्याचं सांगायला या.
बापरे.
8:25 सरोजा बाळांत झाली व्यवस्थित आणि तिला मुलगा झाला.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.